रात्री आठ वाजल्यापासून आला इथं. आल्यापासून काय शेतकऱ्याचा कोणी विचार केला नाही, काय नाही. एका मिनिटात वाहतूक बंद केली. आम्ही खाली करतो म्हणलं तर दगड घालून गाड्या फोडू म्हणली. बंद राहिलं. आता पत्र कोणी विचारच केला नाही त्याचा. काय विचार करणार आहे ती कोणतरी? काय शेतकऱ्याचं कुत्रा हालाय.
कांद्याची परिस्थिती कशा प्रकारे?
कांद्याची परिस्थिती का आता हे टाकून द्यायची परिस्थिती होती आज नाही विकल्यावर. घेताना घेतच नाही ना व्यापारी.
परवडतंय कांदा?
हा, एकरात वीस पिशव्या त्या एका पिकअप मध्ये चार बिचायचा एका पिकअप मध्ये वीस पंचवीस पंधरा वीस पंचवीस.
गाव कुठलं तुमचं?
उत्तर सोलापूर कवटाळे.
आमदार कोण?
आ- आम्हाला पिढ्याने पिढ्या जसं कळतंय तसं राखीवच आहे आमचं. उत्तर होता इथं सोलापूर, आता ही बंद झाला, एक आमदार कमी झाला म्हणून मोहोळा जोडलं. आता चार वर चार पिढ चार चार पिढ झालं. अं, मोहोळ आहे आमचा मतदारसंघ, चार चोवीस गाव. आम्हाला पहिला आला लक्ष्मणराव ढोबळे. गाव कुठलं त्याचं कोणाला सहित माहित नाही मतदाराला. अख्ख्या तालुक्यात तीन तालुक्याची गाव आहे त्या मोहोळ तालुक्यात. लक्ष्मणराव ढोबळ्याचं गाव कोण्याच मतदाराला माहित नाही की गाव कुठला आहे. आणताना शरद पवारांना आणला की मंगोड्याचा म्हणून, पण त्याचं गाव आहे अक्कलकोट तालुक्यातलं बंड कुरनूर. लक्ष्मी लक्ष्मणराव ढोबळ्याचं. नाही नाही, लक्ष्मणरावच्या माघारी कोण होता? रमेश झाला का ते हे तुमचा? नाही नाही, लक्ष्मणराव ढोबळे पुन्हा खा कदम आणला, रमेश कदम मुंबईचा. ते बी त्यांच्या पवाराच्या सांगण्यावरून मंत्रालय पेटवलं म्हणून त्याला तिकीट दिलं पवारांनी. सगळे असले चोर बाजार आहेत इथं. यशवंत माने पुन्हा आणला कुठला, नागपूर कालला का दिल्ली काल? हा, इंदापूर जागा आलेला आहे गावची प्रॉपर गाव बापदादाचं लांब तिकडे कुठे तरी अमरावती अकोल्याकडे. आता आहे आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या त्या प- काय गोपाळपूरचा खारे, राजाभाऊ खारे.
तुम्हाला मोहोळची माणसं मिळत नाहीत का?
अ, नाही नाही, आमच्या आईलाच परगावचा नवरा लागतो, गावातला चालत नाही. अशी नाही ती गावात ती ने- मोठ्या नेत्या सनीच्या सांगण्यावर राबणारी पाहिजेत त्यांना. आमच्याकडे निबर खुटायचं.
बरं, या अगोदर काय केलं तुमच्यासाठी?
काय सेत नाही, काय काय केलं नाही. त्यांची घर भरायची कामं केली त्यांनी आमदारांना आमच्यातल्या.
काय ते दोन्ही पाटलांच्या भांडणामध्ये सगळं चालू आहे.
हा, दोन्ही पाटला सनीच्या मा- वादात ही आहे. पण पाटला आता गप गप बसते ते, आता काय नाही. जनते पुढे काय चालणार आहे कोणाचं तर?
आमदाराला काय सांगा की शेतकऱ्यासाठी काय केलं पाहिजे?
काय नाही, शेतकऱ्यासाठी कोणीच काय विचार करत नाही.
काय त्यांना काय सांगाल आमदाराला?
आत- आमदाराला काय सांगायचं? चोराला तेवढं येऊन उचलू लागत जा गावगणीस. गावगणीत चोर असते ती ना त्यांना साथ देणारी. पाच पाच लाख रुपये द्यायचं आणि त्यांनी एकट्यानंच खायचं. जनतेला काय टाका आपल्या ह्याला मत मानायचं. चोराचे साथीदार गाव गाव चोराचे असते ती गावगणीस.
तर कांद्याचं अर्थकारण.
आहे, तसंच खर्च किती होत आहे?
आ काय कांद्याचा पाचशे रुपये बाईला चिरायला आणि दहा हजार रुपये एकराला लावायला. खताच्या पोत्याचा भाव झाला दोन हजारापतवर. काय त्याचं काय यायचं आता? वाहतूक तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस पन्नास किलोमीटर.
मार्केटमध्ये आल्यावर काय होत आहे?
काय नाही, सगळा चोर बाजार.
किती चोरी लागले?
ती काय तिथे जाऊन काय बसलेली ती बघा घ्यावा, आम्हाला काय विचारता? त्यांचा मेढ्याला फोटो काढून द्या. कुठनं पिकवून आणलं होय? पत्र्यावर पिकविलं का घरावर पिकविलं? तुम्ही इथे येऊन बसला विकायला. त्यांना विचारा, आम्हाला काय विचारता? त्यांचा भाव कसा जातोय ते आम्हाला येतोय का?
परवडत नाही शेती.
काय नाही, देणं कोसळाचं आहे, जाऊन मुसळाचं आहे. शेतात काय नाही, घालायचं काम आहे.
हा, कंटिन्यू.
अ, न्याय अन्याय बोललाय, सत्य राहिले का कुठं? सत्यमेव जयते म्हणताय. त्या कोर्टाच्या बाजूला बाईचं चित्र आहे, त्याला पांढरं कापड बांधलंय लाकडाच्या चित्राला, त्याच्या हातात पारडा आहे. ती सहित पैशापोटी फुटतंय कोर्ट या कलियुगात. पैका पैका मुका अजून बोलका बी नाही. बोलक्या पैशाचं नाव आहे राणीच्या सत्ययुगातल्या. आणि आताच्या पैशाचं काय? रानात नेऊन ठेवलं तर माती खातंय. आठव्या दिवशी आणून बघितलं तर माती खाल्ले, लिंबू मीठ लावून दुकानात असा करतोय दुकानदार. आणि सत्यमेव जयते म्हण.